अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सराफ बाजारासह आंब्याच्या बाजारात मोठी उलाढाल झाली. भाव वाढलेले असले तरी हौसेला मोल नसतं याचा प्रत्यय या निमित्ताने पाहावयास मिळाला.
अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सुवर्णालंकार क्षेत्रात मोठी उलाढाल झाली आहे. गतवर्षीच्या तुलनेने यंदा भाव वाढलेले असताना सुद्धा खरेदीचा उत्साही वाढला होता. प्रति तोळ्याला भाव तब्बल 73,000च्या घरात पोहोचला होता. मात्र हौसेला कोणतंही मोल नसतं याचा प्रत्यंतर अक्षय तृतीये दिवशी आलाय. सराफ व्यापारी सुद्धा यामुळे सुखावून गेल्याचं चित्र पाहावयास मिळालं. इकडे आंब्यांच्या बाजारात सुद्धा मोठी उलाढाल झाली आहे. रसाळ, मधाळ, स्वादिष्ट, चवदार अशा अनेक वैशिष्ट्यांनी ओतप्रोत भरलेल्या आंब्यांनी ग्राहकांना अक्षरशः खेचून घेतलं आहे. देवगड, पायरी हापूस, रत्नागिरी हापूस, लंगडा, केशर बदाम अशा अनेक जातिवंत आंब्यांचा घमघमाट आणि अर्थातच पैशांचा सुद्धा छमछमाट बाजारात होता.